बेसिकली याचं आधीचं नाव I T दिंडी आहे. I T कंपन्यांमधल्या लोकांना फक्त एखादाच दिवस ज- जमतं, तर ज्यांना ज्या ज्या दिवशी जमेल त्याप्रमाणे येता यावं म्हणून ही सोय केलेली आहे.
पंढरीच्या वाटेवर पहिली गोष्ट म्हणजे थकवा हा अजिबात येत नाही. मी बरेचसे लोक पुण्याहून आलोय. तीन बसेस आहेत आमच्या ए आय दिंडीच्या, साधारण ऐंशी लोक आहोत आम्ही.
रामकृष्ण हरी माऊली. आज आपण पोहोचलो आहोत निंबोरे या ठिकाणी आणि जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने तरडगाव मधून palakhi हलल्यानंतर आता विसाव्याच्या ठिकाणी म्हणजे निंबोरे या ठिकाणी पोहोचलेली आहे. पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना या विसाव्याच्या ठिकाणी आता palakhiचा दर्शन झालेलं आहे आपल्याला आणि आपल्याबरोबर भारत हा आधुनिकतेकडे चालला आहे आणि याच आधुनिकतेची एक जोड म्हणून Ai dindi ही चालताना दिसून येत आहे. आपल्याबरोबर या Ai दिंडीचे काही माऊलीगण आहेत, काय महत्व करताय या पंढरीच्या वाटेवरती चालत असताना ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. माऊली नमस्कार. काय संकल्पना आहे, काय संकल्पना आहे की Ai dindi तुम्ही काढली आणि कशा पद्धतीने Ai dindi ही पंढरीच्या वाटेकडे चालताय?
नमस्कार माऊली. Ai dindi या प्रामुख्याने याचा उद्देश असा आहे की ऑल इन्क्लुझिव्ह, सगळ्यांना सामावून घेणं. जसं आपण माऊली हा शब्द वापरतो त्यात आपण सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह करतो, त्या उद्देशाने ही माऊली दिंडी आम्ही सुरुवात केलेली आहे, Ai dindi. आणि त्याचं उद्दिष्ट असं आहे की जेवढे वारकरी येतील तेवढ्या सगळ्यांना सामावून घेऊन माऊलीपर्यंत जाणं हा आमचा एक एकमेव उद्देश आहे.
आ, या वाटेवरती चालत असताना आपल्याला काय त्रास झाला का? किती जण आहे तुम्ही या दिंडीमध्ये आणि कशा पद्धतीने वाटचाल करताय आणि पंढरीची ओढ लागली तुम्हाला आणि या दिंडीमध्ये चालत असताना दिवेघाट झाला किंवा अशा पद्धतीने किती वर्ष झाले दिंडीला, काय सांगाल थोडक्यात पंढरीच्या वाटेवर?
पंढरीच्या वाटेवर पहिली गोष्ट म्हणजे थकवा हा अजिबात येत नाही. आपण सगळ्या लोक बघता, सगळ्यांकडे बघून आपण ऑटोमॅटिकली आपली पावलं चालत जातात. टाळ मृदुंगाच्या आवेशाने आणि त्याच्या रिदमनी आपोआप पावलं पुढे जातात. सगळे बाकीचे इतर लोक आम्हाला डावीकडे उजवीकडे रस्त्यानी चहा देतात, कॉफी देतात, अन्न देतात, नाश्ता देतात, सगळ्या सोयी बघतात. त्यामुळे कशाचाही आम्हाला त्रास पडत नाही. उद्दिष्ट एकच की पंढरपूरला जाऊन नमस्कार कळवावा.
कुठून आलाय तुम्ही?
मी पुण्याहून आलोय. आम्ही बरेचसे लोक पुण्याहून आलोय. तीन बसेस आहेत आमच्या Ai दिंडीच्या, साधारण ऐंशी लोक आहोत आम्ही.
ऐंशी लोक. दरवर्षी काढता का ह्या वर्षी ही पहिली संकल्पना आहे तुमची?
दरवर्षी काढतो. या सांगतील आता.
काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही palakhiचा माग दर्शन घेत असाल, विसाव्या ठिकाणी आता आपण पोहोचलो आहोत निंबोरे या ठिकाणी. काय सांगाल कशा पद्धतीने या दिंडीची संकल्पना आली आणि या वर्षी तुम्ही पंढरीची वाट धरली?
बेसिकली याचं आधीचं नाव I T दिंडी आहे. I T कंपन्यांमधल्या लोकांना फक्त एखादाच दिवस ज- जमतं, तर ज्यांना ज्या ज्या दिवशी जमेल त्याप्रमाणे येता यावं म्हणून ही सोय केलेली आहे. पुण्यापासनं बस सुरुवातीच्या टप्प्याच्या सुरुवातीला आणून सोडते, तिथपासनं तुम्ही चालत जायचं टप्पा संपेपर्यंत. आणि बरेच जण पूर्णवारी करणारे आहेत.
सर्व दिवस, पण ज्यांना एकच दिवस जमतं ते एक एकच दिवस करणारे पण आहेत आणि हे बरीच वर्ष चालू आहे. पण मी माझी पहिल्यांदा आहे, त्यामुळे मी असं नक्की नाही सांगू शकणार किती वर्ष.
बरीच वर्ष चालू. तुमचे पाहिजे. अं, माऊली, काय सांगाल तुम्ही? तुम्हीही A I दिंडीचा सहभाग घेतलाय आणि काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने A I दिंडीची संकल्पना सुचली आणि आयटीची दिंडी ही निघाली आहे, खरंच अशी या परंपरेची गरज आहे का? काय वाटतंय तुम्हाला?
खरंच गरज आहे, कारण आजकालच्या युगामध्ये जी नवतरुण मुलं आहेत हे सगळेच हायटेक आहे, टेक्नोफेस्ट टेक टेकफेट आहे, म्हणजे त्यांना टेक्नॉलॉजी आणि प्रत्येक गोष्टीचं हाय, पण त्यांना ही शिस्तबद्धता आणि आपली परंपरा आहे याची सुद्धा जाण असायलाच हवी. आपल्या ज्या रूढी परंपरा इतके वर्ष चालतात काहीतरी एक लॉजिक आहे. इकडे प्रत्येक गोष्ट इतकं शिस्तबद्ध प्रमाणे चालते, प्रत्येक जण आपापल्या दिंडीमध्ये चालतो, एकमेकाला त्रास नाही, काही काही होत नाही. त्याच्यामुळे ही मुलांना शिकवण्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येक मुलांनी, छोट्या मुलांनी सुद्धा सहभागी व्हायलाच पाहिजे.